Hi guys, good morning, welcome to my new vlog. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला सुरू करू हा vlog. आत्ता मी खाली जाणार आहे, म्हणजे आमच्या रानात जाणार आहे. तर चला जाऊया, बघूया कसं काय केलं आहे. गाईज, हे आमचं रान आहे आणि आता मी इथं आंघोळ करणार आहे. हे बघा, इथं पाणी चालू आहे, इथं आंघोळ करणार मस्तपैकी. चला आंघोळीला जाऊया. मित्रांनो, आंघोळीला या,
भाऊ माना बाई वाटते का?
लय भारी वाटतंय. अशा आंघोळ तुम्ही पण करत जावा कधी तर, छान वाट.
त्यावेळी
सकाळीच करून बसलो या.
बा तुझ्या अंग पाणी मारू का?
काय झालं र? काय झालं?
नाकात पाणी गेलंय.
अंग पाणी मारू का?
दमाना मग बस खाली बस.
थांब थांब, मी काढ. थांब थांब. आई माझ्या अंग पाणी काढ. पडली.
हा दमान काढ, दमान.
अगं हे काय होतंय? हा फिरव,
हे बघा आता भाऊ आंघोळ करत आहे, करतोय.
असं म्हणजे तुझ्याकडे पाणी तुझ्याकडं एकट्याकडे येतं.
नाही तर राहू दे, राहू दे, राहू दे, मी असं बस तू.
येत आहे इकडं दे तुझा आणि तुझा.
चल.
हो का हा हा चांगला ती नीट नीट काढ.
हा हा ह्याच्यावर रील पण बनवाय पाहिजे, रील.
हा
भाऊ
दिल्या मागे फोन.
अरे भाऊ दमा ना.
काय तू माझी चप्पल चालली निघून. ओ तिथे थांब, अगं तिथे थांब.
इकडे बघ, इकडे बघ,
अरे इकडे कर, इकडून.
समोर ना. बस की आता कुठे पळायला लागलाय? Sir sir
मैं तो आ गया दोस्तों, मैं तो
काय नाही कसं वाटतंय
डन.
आ गया. जगत जादू जादू मंतर.
बापा जादू.
हाय गाईज, सॉरी, इथं मी, पूनम आणि रुक्मिणी आणि भाग्यश्री आलेलो आहे. मध्ये मध्ये तेजश्री पण आली होती. पण एक आता प्रेशर मी एकदा घेऊन येतो. एक दोन मिनिटं थांबा, बघा कसं वाटतंय. हे तिथे चालू करूया, चालू कर. हा मस्त. हा मग देखो काय कैसा. बस बस बस. हा बदल दाबू नको आता. हे बघा, पूनम धुन धुते, धुन.
तिथे आता हाय काय ते
आणि ही आमची रुक्मिणी भिजवायला आली होती आणि इथं खेळत बसली. ए मोबाईलवर येते, मोबाईलवर येते.
मी चालली आता बंद कराय.
ए जा बंद करून ये. गाईज आता आंघोळ झालेली आहे माझी. आता आपण जाऊया घरी. इथं रील पण बनवून झालेलं आहे. काय झालं तुला? तुला काय झालं ते?
माझी राहिली,
तुझे काय राहिले?
ए बाबा माझं
रील राहिली होय. हा, तिकडून बनवू का?
सगळ्यांची झाली माझी.
हा मग इथून बनवतो की. तू धुणं धुता ना.
झालं माझं जुना.
हा लवकर लवकर मग. अयो तेजू पण आली इथं. तेजू तू कशी काय इथं?
अशी
अशीच अशीच चालत का पळत?
काय
चालू झाले.
जाऊ.
दिदी वाळू चालते आमची. दिदे किती चाळण झाली तुझी? केवढी? कुठं? ही तू चालली का? खरी गोष्ट आहे का?
त्याची साहित्य
अगं नाही म्हणायचं काय,
म्हणणं आहे म्हणून सांगायचं ना.
नाही म्हणे तरी आमच्या होती जायची.
मग तू गप बसायचं म्हणली तरी पण.
पंचेचाळीस. हा आमचा भाऊ आंबा खात आहे.
हम्म आमचा सगळंच टाक तिथं.
हा
आंबा खातोय, सगळं खातोय, सगळंच टाक. मी काय काय खातोय, काय काय करतोय.
हा टाकायचं. अरे कुत्र.
मोदेव आंबा खायचा का?
हाय
आंबा खायचा का?
हाय दे, हाय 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 का हाय कर. इकडे बघ, हाय कर, हाय हाय दे हात, हात दे हात, अरे हात. हा शाबास शाबास.
शब्बास वाग्या.
हम्म बघ कसा देतो. दुसरा दे, दुसरा दुसरा. हे पाहिजे मला, दे.
चौकीदार.
ती खातो वय, दे हे. हम्म इकडे बघ, झाला तुझं खाऊन.
हम्म. मी आंबा खातोय. सगळ्यांनी आंबा खायला यायचा, फक्त एवढं राहिलं, यातलं एक एक खायचं झालं.
<laughs> एवढ्याच्यातलं कोण कोण खा.